एकच स्कूटर, बाकी bike TVS, Duke 390, 200, 200 आणि त्यांना सगळ्यांना कम्पीट करण्यासाठी आपली आहे 125. आणि सगळेजणांना पाठी ठेवून मी का पुढे आलो आहे मलाच नाही माहिती. सगळेजण पाठी आहेत. ठीक आहे, येऊ दे, वाट बघूया. सो मित्रांनो, इथून आता अराऊंड 14 किलोमीटर राहिलं आहे डेस्टिनेशन. सो अजूनपर्यंत तुम्हाला डेस्टिनेशन मी सांगितलं नाही आहे बेसिकली, पण पोचल्यावर तुम्हाला नक्कीच दाखवून देतो. तो भाई कुठून कुठे चाललेला गाडी, डंपर उलटा केला आहे की उलटा झाला आहे ते माहीत नाही बाबा. माझ्या मते उलटा झाला आहे, सरकला आहे तो. तर राईडमध्ये आता एकच स्कूटर, बाकी bike TVS, Duke 390, 200, 200 आणि त्यांना सगळ्यांना कम्पीट करण्यासाठी आपली आहे 125. सो बघू, इथे सगळेजण आता तयारी करतात आहेत. स्पेशली केडीची तयारी चालली आहे, कारण का तो माईक घेऊन आलेला आहे. यो लय मेहनत आहे, लय मेहनत आहे.
बहुत कॉस्टली है भाई.
सो मित्रांनो, तुम्ही आता बघू शकता आपली एक संडे राईड, स्मॉल राईड चालू झालेली आहे. मस्तपैकी आता आम्ही एका पाठी एक चालू आहे, सिंगल लेनच चालू आहे, कारण का तसंही रोडचं काम चालू आहे बघाल तर. आणि मस्त सनराईज झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. आला आजच्या राईडचा पहिला टोल, जो आम्ही ॲज युजल बायकर्स लोक बायपास करणार.
किती वेळानंतरला हा मस्त रोड भेटला. ऑलमोस्ट 80-90 असा पळू शकतो, पण रोड चांगला आहे. आणि सगळेजणांना पाठी ठेवून मी का पुढे आलो आहे मलाच नाही माहिती. सगळेजण पाठी आहेत. ठीक आहे, येऊ दे, वाट बघूया. येतात आहेत, येतात आहेत. सो मित्रांनो, इथून आता अराऊंड 14 किलोमीटर राहिलं आहे डेस्टिनेशन. सो अजूनपर्यंत तुम्हाला डेस्टिनेशन मी सांगितलं नाही आहे बेसिकली, पण पोचल्यावर तुम्हाला नक्कीच दाखवून देतो. तो 14 किलोमीटर आता फटाफट कवर करूया, ठीक आहे. वा, फटाफट बोललो आणि परत हे चालू झालं. काय बोलायचं यांना इथे. वा भाई, कुठून कुठे चाललेला गाडी, डंपर उलटा केलाय की उलटा झालाय ते माहीत नाही बाबा. माझ्या मते उलटा झालाय, सरकलाय तो. दमनला जायचं का? नको. मगापासून आम्ही असेच डायव्हर्जन घेत घेतच चाललोय बेसिकली. इथे नुसतं रस्त्यांचे काम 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 कामच चालू आहे. हा काय मुंबई गोवा हायवे एवढे काम चालू करायला. वा, केडीने आपला बॉम्ब फोडलेला आहे. काय आला?
कशाला आलं असं वाटतं औरंगाबाद. ट्रॅफिक, त्यात पंक्चर
आला पंक्चर.
आणि त्यात पाचशे टायर सर.
सो मित्रांनो, आपण आता फायनली डेस्टिनेशनला पोचलेलो आहे. जर तुम्हाला दिसत असेल तर तुम्ही पण गेस करा. Yes, it is hotel Ahura.
ज्या वेळेला बायकर्स कमी आहेत, बट why? हो मित्रांनो, आता तुम्ही बघू शकता इथे आपला औरा हॉटेल. ओके, ब्रेकफास्ट झालेला आहे. तर आता ब्रेकफास्ट करून आता मी आमची लाईनअप तुम्हाला दाखवतो. Apache 200, TVS Ntorq, KTM Duke 390 आणि ड्यूक 200 आणि डॉमिनार 400. सो असं काही आहे आपण सगळेजण. तर आता लगेच इथून आता स्पॉट 1 कंप्लीट झालेलं आहे. आता स्पॉट 2 एक बीच बघतोय, इथून अराऊंड 43 किलोमीटर आहे. तर सध्या आता निघूया, सगळं सेटअप झालेलं आहे. सो चलो भेटू आता गाडीवरती.
Got nightmares in my head, I fear that the thoughts build up until I can't hear, that my mind fills up into a creature, and it haunts me somewhere much deeper.
Anxiety, filling up every space, no privacy. And silently, it could build and build until you finally see, whoa, it's taking over, damn, no closure, moving closer. No exposure, I just wanna be a loner. Some can't stay sober, looking over all their shoulders, like moving boulders just to get out of the home. It sucks, I've had enough, I don't wanna feel the stuck under the rug, all my problems that I shove.
I got nightmares in my head, I fear that the
छान रोड आहे आतला पण. अराऊंड 60वरती आम्ही आरामात जातो आहे. सो बेस्ट आहे. गावातले रोड आहे पण बोलणार नाही कोण गावातले रोड आहे. गावातल्या रोडवरती ब्रिज आणि खालून आपले लोकल जाते, I think so, yes, आपले लोकल जाते आहे खालून. आता आपला सेकंड स्पॉट आहे ना, तिकडे आलेलं आहे. बीचचं नाव आहे बोर्डी. आणि इथे तुम्ही बघू शकता मस्त आपल्या गाड्या एका पाठोपाठ एक. आणि बीच पण काय क्लीन आहे, एक नंबर. हे बघा, फुल क्लीन बीच, कोणच नाही या बीचवरती, फक्त आमच्या 5 गाड्या दिसतात इथे. एक नंबर, फुल ऑन मस्ती.
Anxiety, filling up every space, no privacy. And silently, it could build and build until you finally see, whoa, it's taking over, damn, no closure, moving closer. No exposure, I just wanna be a loner. Some can't stay sober, looking over all their shoulders, like moving boulders just to get out of the home. It sucks, I've had enough, I don't wanna feel the stuck under the rug, all my problems that I shove.
I got nightmares in my head, I fear that the thoughts build up until I can't hear, that my mind fills up into a creature, and it haunts me somewhere much deeper. I got
So आता आपण निघालो आहे सेकंड स्पॉट करून, म्हणजेच बीचवरून. आता बघू, थोडासा पेटपूजा केली पाहिजे, कारण का सकाळपासून फक्त नाश्ता केला आहे आणि त्याच्यानंतर काहीच नाही केलं आहे. सो नाश्ता करू आणि मग घरचा रस्ता पकडू.
Little tough, I just need to feel like the end's in sight for me. But let's be really real, anxiety can foggy all this stuff. I've been feeling weird, I can't seem to focus good enough. Nothing's really clear, sometimes it could be a little tough. I just need to feel like the end's in sight for me. But let's be really real, anxiety can foggy all this stuff.
It sucks when you finally feel like giving up. Oh God, no luck. Everything feels like you're sticky stuck. I'm lost, handcuffed to the bed where I sleep. Don't give a fuck, can't stop, unplug. Feeling overwhelmed, I think I've had enough. Gotta find a way to get some energy. Gotta find someone who's a good friend of me. I need purpose to make it all worth it. I'm still searching and I'm still learning. I want a life that's filled with memories, not a life with regret in front of me. I need focus to keep me from hopeless psychosis if I keep moping.
So मित्रांनो, मी तुम्हाला काही येतानाचे जास्त फुटेज दाखवू नाही शकलो, कारण का ट्रॅफिकच एवढा होता की आम्हाला साईड साईडने जाण्यामध्येच खूप कंटाळा आला. सो ट्रॅफिकमध्ये असताना आम्ही काही शूट केलंच नाही. तर बेसिकली आज आमची झाली एक राईड, स्मॉल ब्रेकफास्ट राईड बोला किंवा वीकेंड राईड पण बोलू शकता तुम्ही. ती राईड आपली झालेली आहे. आणि चला मग आता आपण टाटा बाय बाय करूया. आज आपण फक्त दोनच पॉईंट केले, कारण का जास्त पण टाईम नव्हता. फुल डेमध्ये जर अराऊंड आपला 304 किलोमीटर झालेले आहेत. आता घरी पोचेपर्यंत मे बी 306 307 होऊन जातील, पण एक राऊंड ऑफ 310 किलोमीटर आपले झाले. तर चला मित्रांनो, भेटू आता पुढच्या ब्लॉगमध्ये. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले असेच नवनवीन कंटेंट तुम्हाला भेटत राहतील.